हळद करणार. हाय, नमस्कार, कशा आहात? आपण चहाचा मसाला बघितला, साठवणीचा मसाला बघितला. आता लाईट गेलेली आहे, तीन तास झाले, नऊला लाईट गेली, बारा वाजत आले, लाईट गेलेली आहे आपल्या इकडे, त्यामुळे थोडंफार काळोख येत असेल. तर आज आपण बघणार हळद कशी करायची आहे ती. आपण हळ हळद आपल्याला सगळीकडे सगळ्यासाठीच लागते आपल्याला. घरात केलेली चांगली, विकून विकत आणली तर तीच कधी म्हणजे आपल्या पाहिजे, आपण जशी घर घरगुती बनते तशी ती हळद बनत नाही. तर मी आज तुम्हाला हळद दाखवणार आहे. आणि आमच्या ह्या साईडला म्हणजे कोकणाच्या ह्या साईडला म्हणा किंवा रत्नागिरी ह्या साईडला ना जवळजवळ सगळीकडेच हा म्हणजे काही जण लोकं बनवतातच हळद, ते विकत घेण्यापेक्षा परवडते. एक किलो जरी आपण केली ना तर मी एक किलो हळद केली तर मला दोन वर्ष बघायला लागत नाही, बिलकुल बघावं लागत नाही आणि छान होते. त्यातून कोणाला डबा कोण नातेवाईक आहे त्यांना बहिणीला किंवा मुलीला वगैरे दिली तर ती आपली लवकर संपते. तर आज मी तुम्हाला दाखवते माझी हळद कशी करतात ती, ती बघून घ्या. का एक किलो मी हळद करणार आहे. बा मुंबईवरूनच मी हळकुंड आणले, त्याला तीन दिवस चांगले व्यवस्थित सुकवले आणि त्याला आता आपला खलबत्ता असतो म्हणजे गाव म्हणजे म मला ह्यावेळेस गाव एवढा वर्ष मी येत होती पण माळावर चढणं मला भीती वाटत होती, पण ह्यावेळेस आत्ते सासूबाई होते त्यामुळे माळावर चढली तर जुन्या पद्धतीचा खलबत्ता भेट म्हणजे ते खलबत्ता वरचं हे नाही भेटलं मला, पण खालचं ते हे असतं ना राऊंडवालं ते भेटलं, त्याच्यामध्ये मी हळकुंड टेचलेत आणि ते भांडंही तुम्हाला मी दाखवते. तर आता मी तुम्हाला हळद कशी करते ते दाखवते मी तुम्हाला. हाय, नमस्कार, कशा आहात? आज आपण बघणार हळद. हळद कशी घरगुती आपण बनवतो ते बघणार आहे. त्यासाठी माझी हळद बघा तुम्ही. हे आपले हळकुंड, याला ऊन जरासं दिलेलं आहे, एक ऊन दिलेलं आहे. आज कुटायचं काम चाललेलं आहे. हे असे बारीक कुटायचे. आणि हे आमच्या आत्याजी <laughs> ते कुटतायत. मी थोडंसं जेवण बनवते, तो पण तो होऊन जाईल कदाचित माझं होईपर्यंत. त्याला परत कुटून आपण दोन दिवस उन्हात ठेवणार आहोत घरगुती हळद. काल मी तुम्हाला हळदीचे हळकुंड दाखवले, हे फोडून असे तुकडे केले. दोन दिवस आपण उन्हात चांगले तापवले, एकदा तोडायच्या आधी, फोडायच्या आधी आणि नंतर फोडल्यानंतर एकदा ऊन दिले आपण. म्हणजे वर्षभर आपला हळद टिकली पाहिजे म्हणून ते हळकुंड पण व्यवस्थित गरम करायचे, फक्त उन्हातच गरम करायचे व्यवस्थित. आता याची हळद दोन किलो आपले हळकुंड होती.
एक आपली दोन किलो हळकुंड होते आपली, एक एक किलोच्या दोन केलेले आहेत. आपली वर्षभराची मला एकच किलो ठेवले आणि एक सुनेच्या आईला द्यायची आहे. असे आपले दोन किलोचे आहेत. बघा तुम्ही कोण करत नसाल तर तुम्ही पण करून बघा. हळद आपली छान होते, वर्षभर टिकते दुकानचे आणून खाण्यापेक्षा. ही आपली घरगुती हळद मस्त. आपली हळद तयार झालेली आहे व्यवस्थित. इथे मी गावी येते म्हणून एक बरणी भरून ठेवले, परत आणायचं नाही काय न्यायचं. आता हळद मी व्यवस्थित बांधून घेते, व्यवस्थित ठेवायचं, त्याला ओला हात लावायचं नाही एकतर, परत बाहेरचा वारा वगैरे आपल्याकडे सुतक येतो, सुयार येतो, त्याचा हात लागता कामा नये. आजकाल मुली पाळी येतात, बोलत नाही आपल्याला, त्यांचा हात लागता कामा नये. व्यवस्थित छानपैकी होतात राहतं मग आपली हळद. फक्त सांभाळा, मी ज्या गोष्टी सांगितल्या त्याच्यापासून हळदीला काही होत नाही आपल्या. आवडली असेल माझ्या हळदीचं हे तर तुम्ही करून बघा आणि माझ्या चॅनलला लाईक लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you. आपली हळद पण झालेली आहे पॅकिंग, अशीच अलगद ठेवायची. आता मुंबईला गेल्यावर तिचे दा तिचा डबा वेगळा आहे हळदीचा, त्याच्यात नेऊन ठेवायचं. जेव्हा आपल्याला लागेल तेव्हा हात बीत व्यवस्थित सुके, कोण वारा लागा लागता नाही कसला, तेव्हाच आपण ते काढायचे. हे बघा, हे आता आपण हळकुंडाची कुठली ती ह्याच्यावरती कुठली, हे आमच्या गावाला होतं, बरेच वर्ष होतं. खूप छान पटापट पटापट हळकुंड आम्ही हे केली. आणि आपला हा जो वारा आता वरवंटा पाटा भेट दिसत नाही कोणाच्या घरी, हा आपला वरवंटा आहे, त्याच्याने पटापट पटापट आपली कुटून झाली. आता हे बांधून ठेवायचं आहे, कारण परत आता निघायची तयारी पण आहे ना दोन दिवसांनी, म्हणून ते कुटून परत बांधून ठेवलेले आपण.